नमस्कार, Shri Swami samarth. शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींची नित्यसेवा कशी करावी? कमीत कमी वेळात शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींची नित्यसेवा कशी करावी आणि अनुभूती कशी घ्यावी ते आता बघूया. आपल्या घरात स्वामींची छानशी मूर्ती किंवा फोटो घेऊन या. मूर्ती पूजा करताना एक फूल वहा, शक्यतो झेंडूचे असावे किंवा कोणतेही पिवळे फूल. मनातील इच्छा मागा आणि तारक मंत्र अवश्य ऐका किंवा म्हणा. मूर्ती पूजा करताना मूर्तीला किंवा फोटोला कुंकू, हळदन लावता अष्टगंध लावावे. स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे पूजेत त्याचा वापर नक्कीच करावा. अष्टगंध आणि अत्तर एकत्रित करून स्वामींना टिळा लावून स्वामींना प्रसन्न करून घ्यावे. या मूर्तीची स्थापना गुरुवारी सकाळी 10:30 आधी करा. स्थापना करायची म्हणजे मूर्ती किंवा फोटो एखाद्या विशिष्ट ठिकाणी ठेवा. नैवेद्य, घरात केलेले अन्न पदार्थ किंवा दूध साखरेचा दाखवून आरती म्हणा. नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव चौकोन करून अनामिकेने म्हणजेच तिसऱ्या बोटाने कुंकाचे बोट लावून नैवेद्य ठेवावा. नैवेद्य दाखवण्याआधी आणि नैवेद्य दाखवल्यानंतर मुजरा करायला विसरू नये, कारण स्वामींना मुजरा खूप प्रिय आहे. स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतरच घरातील इतर मंडळींनी तो ग्रहण करावा. सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळी नैवेद्य दाखवावा. रात्री जर ताजे जेवण बनवले नसेल तर गरम भात करून दूध साखर पोहे किंवा दूध भात ठेवावा. नैवेद्य दाखवताना निरंजन तेवत असावे आणि अगरबत्ती लावलेली असावी. रोज 11 माळ Shri Swami samarth हा जप करावा. जपमाळ नसेल तर 20 मिनिटे हा जप करावा किंवा तेही जमत नसल्यास रोज हिंडत फिरत घरातील कामे करत जप केला तरी चालेल. आपण जप कसा करतो यापेक्षा कोणत्या भावनेने आणि श्रद्धेने करतो ते महत्त्वाचे. स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाचे रोज 3 चुकता वाचावे. जमत असेल तर कोणतीही एक वेळ ठरवून वाचा किंवा मग जमेल त्या वेळी वाचले तरीही चालेल. स्वामी चरित्र सारामृतचे अखंड पारायण करा. रोज एकदा तरी तारक मंत्र ऐका. माहिती आवडल्यास like आणि कमेंट नक्की करा आणि हो, सर्व स्वामी भक्तांना पर्यंत नक्की पोहोचवा. Shri Swami samarth.